बोला गर्जे, काय म्हणताय?
काय नाही बाबा, थोडंसं बोलायचं होतं.
बोला ना, बोला.
मी म्हणलं हा विषय इथं संपूर्णच टाकू डायरेक्ट. मी बोलू का मग ताईंशी? काय तिचं म्हणणं आहे ऐकून घेऊन यायचं.
काय
ते काय क्लोज करायलाच परवडला, कारण की काय लय डोक्याला ताण व्हायला लागला याचा.
गर्जे, मी Namdev Shastri आहेत, माझ्या मागे पण लोक आहेत.
हो पण नाही, ते तर आहे विषय तो बरोबर आहे बाबा, मी तुमच्याबद्दल
हा, आणि मी सत्तेबरोबर लढतोय.
बरोबर आहे. नाही नाही बाबा, मला मला
मी माणसं ऐका, मी माणसं थांबवलेत.
बरोबर आहे.
जरी तुम्हाला तुमचं नगरचं कळत असलं ना, तर मी फाडून खायला एखाद्याला, इतकी ताकद आहे माझी. मी समाज आहे म्हणून मी शांत राहिलोय आतापर्यंत.
हं.
नाहीतर जी लोक एवढे आमचे खवळलेले आहेत ना कोयता, त्यांना समजत नाही का भगवानगडासाठी करतोय म्हणून.
बरोबर आहे ना. नाही नाही मला
मग तुम्ही या भानगडीत माझा ऐका, या भानगडीत तुम्ही पडूच नका गर्जे.
हां हां हां
तुम्ही मध्ये भाग घेऊ नका, काही नका.
हां
कोणाला माझं कुठलंही लफडं नाही, काही नाही, काही नाही, मला कल्पना नाही. आयक्यू ज्ञान किती असतं मला माहिती आहे.
हां हां
आणि जे फोटो फिटो असतात म्हणजे ते फोटो भगवान बाबाच्या नातीच्या मुलीचे, एक इंजिनियर, एक MBA.
हां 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 हां.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, जरा तपास करा तुम्ही. 22 बाबांच्या मुलीच्या पुतणीची मुलगी, मुलीची मुलीच्या.
नाही नाही, फोटोचा विषयच नाही चालला बाबा, मी त्यासाठी फोनच नाही केला, तो विषयच नाही.
मला रमेश घोले काय करतो किंवा अजून कोण काय करतोय ना, हे सगळं माझ्या लक्षात आहे.
हो नाही नाही, त्याचा विषयच नाही बाबा, त्या फोटोचा त्याचा काही विषयच नाही चालला.
काही कशाला तुम्हाला बोलणार आहेत महाराज, एवढे मोठे मोठे लोक जमले, ताईला सांगून तुम्ही काय मिटवणार आहे ते?
हां बरोबर आहे. नाही, असं नाही म्हणता हे मिटवणार.
जाऊन भेटा तुम्ही, भाषण सोडून सगळं मला मान्य, मिटून टाका.
हं?
भाषण गडावर करायचं नाही, बाकी सगळं मला मान्य. शुभेच्छा नाही, स्टेज नाही, काही नाही, काही नाही. यायला बंदी नाही, हे मी टीव्हीवर बोललेलो आहे त्या दिवशी.
हं.
आणि मला काही राजकारण नाही करायचं गरज आहे, त्यांना करायचं राजकारण, त्यांनी सौजन्य घ्या.
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना,
मिटवा तुम्ही, आमचं काही नाही. मी तर तयारीमध्ये माणसं थांबवलीत उलट नाही. तुमच्या लक्षात येत असेल की किती परिसर कसा आहे.
बरोबर आहे. पण मला, मी खरोखर सांगू का, मी तुमच्यापेक्षा खूप म्हणजे खूप छोटा आहे, म्हणजे भरपूर लहान आहे मी तुमच्यापेक्षा. पण ह्या विषयाचा म्हणजे एवढा त्रास होतो ना की नको काय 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 काही मोकार परत काही घडलं, काही गोष्टी घडल्या तर
काही त्रास घेऊ नका, मी मजबूत आहे गर्जे. अरे बोलू द्या, बोलू द्या, काय त्यांना आसाराम बापू करू द्या. कसं आहे गर्जे माहितीये का, ज्या कुळात जन्माला आलो ना त्या संताला त्रास देणं हे आपलं कर्तव्य आहे.
हा नाही
तुम्ही ज्या कुळात जन्माला आला ना, तो घोले असेल, तुम्ही असेल, मी असेल, कारण की एवढा चांगला गड केलाय ना, इतक्या बावट लोकांची सेवा केली मी, मला फळ मिळायलाच पाहिजे.
हा बरोबर आहे,
कारण की आपल्या आई बापाचा उद्धार, भगवान बाबाचा उद्धार तुम्ही केलाच पाहिजे. आपली खानदान ती आहे.
बरोबर आहे, पण हे कुठंतरी संपलं पाहिजे असं.
मला काही घेणं नाही. मी कशाला संपू? मला थोडंच राजकारण करायचंय. मी काय सांगितलं तुम्हाला, मला भाषण मी करू देणार नाही.
हा.
बाकी सगळे कॉम्प्रोमाइज मान्य.
नाही नाही, मला काय वाटतं जेणेकरून ना बाबा तुमचा बी सन्मान आहेच ना तेवढा.
गरजे गरजे तुझ्या संग बोललो ना मी आता.
हो, बरोबर आहे ना.
बस थोडं समजून घ्या, बस झालं.
व्हायरल कॉल रेकॉर्डिंगची आपण पुष्टी करत नाही आहेत.